आता उन्हाळा सुरू झाला आहे ना, तर मस्तपैकी काकडीची एक रेसिपी बनवली, ती तुम्हाला दाखवते. बघा, 2 काकड्या घेतल्यात, त्याचं साल काढून खिसून घेतल्यात. हां, आणि एक वाटी दही घेतले आणि ते चांगलं फेटून घेते. बघा, पातळ केलं छानपैकी. आता आपण काकडी खिसली ना, तो खीस सगळ्या ह्याच्यात घालते. आणि कोथिंबीर घेतली बरीच, जरा जास्त घेतली कारण मला कोथिंबीर जास्त आवडते म्हणून. आणि बारीक केलेली मिरची आणि शेंगदाण्याचंच कूट आणि मीठ, हे बघा चवीपुरतं. हे सगळं एकत्र करून घेते आता. हे बघा, छानपैकी मस्त लागते खायला, चव लागते खायला. आता ह्याच्यात आपण फोडणी देऊया. हे बघा, तेल कडवले, जिरी, मोहरी आणि हिंग असं सगळं टाकून ह्याच्यावर आपण ओतूया. बघा, सारखं सुवास सुंदर सुटला फोडणीचा. आणि सगळं मिक्स करूया. कोणी याला काकडीचं रायता म्हणतं, कोणी कोशिंबीर म्हणते. तुम्ही काय म्हणाल ना ते नक्की सांगा, मला ऐकायला आवडेल.